नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आता चाललोय आपण CSMT ला आणि मी आणि मोहित या जोडीला. आणि तो या चला, आता आम्ही स्टेशनवर पोहोचलोय आणि ट्रेन का अजून आली नाही.
12:30 वाजले.
12:30 किती वाजले मग?
25, 12:25.
5 मिनिटं बाकी आहे. ट्रेन आलेली आहे. आता आम्ही कोपरला उतरलो. इकडनं कुठून जायचं आपल्याला आता?
खाली जायला लागला.
हा, खालून लगेच आपण जाऊ CSMT ला.
लोकल ट्रेन
चला, आता कोपरवरून आम्ही CSMT ची पकडतोय ट्रेन, पण स्लो आहे.
स्लो आहे.
फायनली आम्ही आता बसलोय. तुम्हाला आता दाखवतो गाईज, मी CSMT ला आलोय. स्टेशन कसा आहे तो. गाईज, आमची एंट्री आता आम्ही पडलोय बाहेर, पण लगेच अंडरग्राऊंड झालो. आम्ही खूप क्रिमिनल आहे, क्रिमिनल क्रिमिनल. हा गाईज, बरोबर. आता इकडे शॉप वगैरे दाखवतो तुम्हाला. हे बघा काय बाई, याच्यासाठी आलतो मी बघायला. हे मुंबईची हवा म्हणजे एकच नंबर आहे का काय वातावरण वाटते बाई इकडे आल्यावर. काय विषय आहे का नाही म्हणजे विषय आहे बाई.
विषय टॉपचा आहे.
काहीच आता जरा उसाचा रस पितो. काय झालं तुझं बॉडी?
डिहायड्रेट झाले.
मग आता आम्ही हायड्रेट करतो थोडी तिला. आहे शॉपिंगचा मार्केट मागे राहिला. आता आम्ही चाललो खाऊ गल्लीत, का की भूक लागली आणि दुपारचे वाजल्यात 2. गाईज, ही खाऊ गल्ली आहे. डिसाईड करतोय गाईज काय खायचा. नाव दाखव दुकानाचं.
White house. Sharma आला का नाही तुझा?
अजून नाही आला रे, तेव्हा वेटिंगला आहे आम्ही. शोरमा आलेला आहे आमचा. पेट पूजा झाली, आता आम्ही निघालोय मार्केटमध्ये. गाईज, मार्केट सुरू झालंय, मध्येतून चालू केलंय आम्ही आता. आणि मोहित डिसाईड करतो काय घ्यायचा. ब्रँड बघा, ब्रँड रस्त्यावर पडलाय ब्रँड. गाईज, ज्याच्यासाठी आम्ही आलो होतो दुपारी 1 वाजताच बंद झालं. आता आम्ही फिरतो मार्केट, ऑप्शन नाही ना.
लेट झालंय मला.
ट्रेन लेट भेटली आम्हाला, स्लो ट्रेन भेटली. शॉपिंग किया, कैसा लगा आपको?
अच्छा लगा एकदम मस्त लगा.
अच्छा लगा एकदम. गाईज, त्याला काकाला खुश केलं. सकाळची बोनी आता गेली आम्ही.
चलो पेमेंट.
Payment okay.
काही जण सॉक्स घेतल्यात, 3 जोड घेतल्यात.
गाईज बघू शकता, विषय खोल आहे, विषय खोल आहे आता.
कितने काय अंकल ये?
850 रुपये. खोल करी तो शॉर्ट होल. हाँ मिलेगा, साइज बड़ा मिलेगा.
850 रुपये.
क्या लग रहा है आपको? होएगा?
जल आएगा जल. सही है भाई, सही है.
सही. आम्ही घेतली टी शर्ट आवडलेली. आता मोहितचा लास्ट ऑप्शन जॅकेट शोधतो, नाही भेटला तर घरी.
गाई शूज बघायला आलो टेम्पररी, बाकी आपल्याला फिरायला लागतं ना आता. नाच करता काही पुमा घेतो, पुमा. जिरली गाईज, शूज भेटलं नाही मला. आता जॅकेट पण भेटला नाही, सॉक्स भेटलेत फक्त आणि एक टी शर्ट घेतले बस, बाकीचं काय भेटत नाही. टाइम काढून एखाद दिवस यायला लागेल प्रॉपर
यतीशला घेऊन.
यतीशला घेऊन फुल शॉपिंग, मग राडा असणार, तो पण ब्लॉग बनवू आपण. काही जिरली आमच्या अक्षरशः, एवढे शॉप आहेत का काही चॉईसच करता येत नाही मला. आम्ही एक जॅकेटसाठी शोधतोय पण एक जॅकेट भेटतच नाही आम्हाला. आमच्या भिवंडी रस्त्याला कशी धूल आहे ना खूप. लास्ट शॉप बघू शकता तुम्ही. आता मी अर्धाच फिरलोय, अजून अर्धा बाकी आहे. लोक वॉटरप्रूफ बघताना मी धूलप्रूफ बघतो. गाडी ठोकली बघू शकता, वॅगनरला वॅगनर जितली. ती बघा काय निघली. ओके बी कोणता ब्रँड आहे यो? ब्री रिबाक ना. हा आणि गाईज ही बघा, ही जी वॅगनार टॉपचा विषय आहे, टॉपचा विषय जी वॅगनार. गाईज आता आम्ही निघालोय घरी जायला, घरचा प्रवास सुरू झालाय आपला. आणि आमचे डोले आता मिटकायला लागले आहेत, खास करून माझे. आणि आपली एकच ट्रेन आहे का नाही कोपरवरून, म्हणून लवकर निघलोय. सो चला आता कोपरला भेटू डायरेक्ट. गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी स्पीड गर्दी आहे काही आता कमी तरी आहे. प्लस सॅटर्डे संडे, उद्या संडे यतीसला घेऊन येऊ जमला तर. आता आम्ही ठाण्याला उतरलोय आणि आता आपण कोपरला जाणार. इकडं कोपरची ट्रेन पकडूया फास्ट, की आपली 6ची ट्रेन आहे खारबावला. सो पटापट चला. काय जिरली ट्रेन थांबल्या मला, गाडी ट्रेन थांबल्या मला 5 मिनिटांनी लेट झालं. ट्रेन टाकला फोन केला, 2 मिनिटांनी जिरली, हाफ जिरली ट्रेन गेली आमची. आता लफडा आहे. काहीच आता आम्ही भेल घेतली शेवटी, ट्रेन तर गेली आमची. पाणी आणि भेल.
सो गाईज, आता आमची ट्रेन सटकली इथून, आम्ही पण सटकतो आता डोंबिवलीला इकडनं आणि डोंबिवलीवरून लगे मग अंजूर फाटा. ऑप्शन नाही काही आमच्याकडे. आता झाल्या 6:30, इथे 8ची ट्रेन येईल कोपरला. मग त्यापेक्षा आम्ही डोंबिवलीला जाऊन तिकडनं रिक्षाला जाऊ अंजूर फाट्यावरून घरी. आपली खारबावला गाडी आहे. सो या ट्रेनमध्ये भेटू. सो गाईज, आता आम्हाला ट्रेन भेटली, आता आम्ही झालो डोंबिवली. ट्रेनमध्ये पोहोचलो पण आम्ही डोंबिवलीला. बघू शकता, विषय खोल आहे, पृथ्वी गोल आहे, डोंबिवली जवळ आहे. कोपरवर रिक्षा बुक केलेली आहे, बघू शकता. 2 मिनिटात पोहोचते आता. नाद खुला आहे आमचा. आम्ही भविष्यामध्ये खूप पुढे जाऊ.
कोपरला थांबण्यापेक्षा डोंबिवलीला आलं बरं.
असंच वागलो तर आम्ही खूप पुढे जाऊ. गाईज, फायनली आम्ही आता रिक्षात बसलेलो आहे.
ऑन the way Dombivli.
So guys, आता आम्ही अंजूर फाट्यावर रिक्षाने आलोय, म्हणजे याच्यावर स्टेशनला. तो बघू शकता, स्टेशन तिकडे आहे. आता आम्ही इकडनं चालत जाऊ अंजूर फाट्यापर्यंत आणि तिकडनं लगेच रिक्षा करू किंवा इकोने काहीतरी टॅक्सी वगैरे करून लगेच जाऊ आपण खारबावपर्यंत. चला, आता आम्ही अंजूर फाट्यावर आलो आणि अंजूर फाट्यावर एकच इको लागलेली आहे अशी, जी आतल्याकडची वाटते.
पण तिला ड्रायव्हरच नाही बघ.
आणि ड्रायव्हरला किडनॅप केला वाटतं कोणीतरी. अजून काही दिसत नाही कुठे गेलाय. 5-10 मिनिटं झाले. आम्हाला उतरायला खारबावला. खारबाव स्टेशनवर आपली गाडी लावलेली आहे लालपरी. तो तिला घेऊन जाऊ आपण घरी. लालपरी, तिला घेऊन जाऊ आपण घरी. चला, गाईज, आपल्याला गाडी भेटलेली आहे आता. आता आपण चाललो. आता आपण ऐकत नाही ना, आमची जिरली आज गाईज. आता उद्या जिरवाला निघू आपण परत एकदा. सो चला, CSMT फिरून आलो, प्लस शॉपिंग. काय तरी मोहितनी शॉपिंग केली काय, मी नाही, शॉक घेतलेलं फक्त बस.
येतीसला पण पाहिजे.
बडे बडे चीजों का शौक नहीं रखते हम, छोटे चीजों का शौक रखते.
त्याच्यात एक पेअर तुझी आहे, एक पेअर यतीशची आहे.
हा, ओनली शॉक. आणि तुम्हाला आजच्या दिवशी काय शिकायला भेटलं? एक एक सेकंड खूप मौल्यवान आहे. दिवसाचा, मिनिटाचा, ताक, वर्षाचा, आयुष्याचा पण. 1-2 मिनिटासाठी आमची ट्रेन निघली इतका धावून पण. आता आम्हाला आत्ता ट्रेन आली असती का की आता वाजले किती माहिती आहे काय बघा, आता 8 वाजतील आणि आम्ही 8 वाजायच्या अगोदर खारबावला पोहोचलोय. आता 8 वाजता जर ट्रेन आली असती, सो आता आपण चला गाडी घेऊ आणि निघू लगेच घरी. जिरली, खूप जिरली काही, खरंच जिरली, पण आज शिकलो काहीतरी. आणि उद्या भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आता एंड करतो काही. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.